नमस्कार मित्रांनो, पुण्यात राजकीय वातावरण अचानक तापलं आहे. भाजपने उमेदवारी नाकारताच कार्यकर्त्यांचा संताप उफाळून आला आणि थेट अजितदादांच्या निवासस्थानावर जिजाईगाळी झाली. हे फक्त आंदोलन आहे की यामागे मोठं राजकीय संदेश? नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात Vijeta News Channel. आज आपण बोलणार आहोत पुण्यात घडलेल्या त्या घटनेबद्दल, ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवली आहे. पुण्यात भाजपने काही इच्छुक उमेदवारांची नावे जाहीर यादीत न घेतल्यामुळे अनेक कार्यकर्ते नाराज झाले. ही नाराजी इतकी वाढली की काही कार्यकर्ते थेट अजित पवार यांच्या निवासस्थानाजवळ पोहोचले आणि तिथे जोरदार घोषणाबाजी करत जिजाईगाळी घालण्यात आली. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आणि पोलिसांना तत्काळ हस्तक्षेप करावा लागला. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया उमटत आहे. एका बाजूला भाजप नेतृत्वाने अशा प्रकारचे वर्तन योग्य नाही असं स्पष्ट केलं, तर दुसऱ्या बाजूला काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला डावलण्यात आलं, आमचं ऐकलं गेलं नाही. अजित पवार गटाकडूनही या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडतोय, ही फक्त उमेदवारांची नाराजी आहे की आगामी निवडणुकीआधीचा राजकीय शक्तीप्रदर्शन? कारण अशा घटनांचा परिणाम थेट मतदारांच्या मनावर होतो आणि निवडणुकीच्या गणितावरही पडतो. लोकशाहीत मतभेद असू शकतात, पण आंदोलनाची मर्यादा ओलांडली गेली तर त्याचे परिणाम गंभीर होऊ शकतात. तुमचं मत काय आहे? ही घटना योग्य की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.